सोडावा. आणि दैवी संपत्तीचा जिथं उगम असतो ते हृदय पावन असतं. गंगेच्या स्नानानं जे पाप बंद होतं, भस्म होतं आणि पुण्य उत्पन्न होतं. आणि श्रवणाच्या माध्यमातून अंतःकरण भगवंताला प्राप्त करण्यासाठी सुयोग्य बनतं. हे श्रवणाचं फल आहे, परम फल आहे. वेदाची गंगा आहे. इथं बुद्धी स्नान करते बोधाच्या पाण्यानं. इथेचा बोध हे अंतःकरणातलं शुद्ध करण्याचं एक महान पवित्र गंगाजल आहे. त्या अंतःकरण त्या बोधरूपी गंगेमध्ये ना स्नान करताना पाप आणि पुण्य संपून जातं, विलय पावतं. तिथे ना पापाची उत्पत्ती ना पुण्याची उगम स्थिती, काहीच नाही. ते ठिकाण म्हणजे श्रवण भक्ती. जी गंगा मैया आहे ती जगाला पावन करायली, येणाऱ्या जाणाऱ्याला आत घ्यायली आणि साधू संताला कुंभमेळ्याला बोलवून ते पाप भस्म करायली. हे समजून घ्यायचा एक विषय आहे की जेवढं जेवढं जगाचं पाप तिच्या पोटात समाविष्ट होतं, ते वरदान आहे फेडीत जगाचे पाप ताप. ती पापाला भस्म करते. ती गंगा मैया तिच्या काठावर बसून आमचा पाठ आज आपला माहित नाही भगवंताची काय लीला आहे. जो पाठ घरात व्हायचा माझ्या, तो पाठ गंगा मैयेनं नर्मदेच्या तीरावर सुरू केला. माहित नाही, माहित नाही मला काही, ते कळत पण नाही. मी तुम्हाला आधीच सांगते, मला काही कळत नाही आणि सत्य परिस्थिती आहे ती. पण तपोभूमी आहे ही. तिथे साधू संतांना तप केलं, तिथं पाठ सुरुवात झाला. म्हणून गंगामायाचा मंत्र स्वीकारलं. तिच्या काठावर पाठ ऐकायचा होता, पाठ व्हायचा होता. गुह्य आज समजलं ह्या क्षणाला. तपोभूमी तपश्चर्या लाखो पटीने वाढती.
आपण गावात केलं पुण्य आणि क्षेत्रामध्ये 100 पटीचं पुण्य, तपोभूमीमध्ये 1000 पटीचं पुण्य, आणि त्या तपोभूमीमध्ये चिंतन ऐकणाऱ्याचा कोटी पुण्य. कळायला का?
नजर हो हो.
तू काय, जगत काय, जीव काय, शिव काय, ईश्वर काय, परब्रह्म काय, हे जगामध्ये मांडल्या जातं. जिथं अज्ञान सांडल्या जातं तिथं भेदभाव संपल्या जातो. त्याचं माध्यम म्हणजे चिंतन, आत्मचिंतन. त्याची स्थिती म्हणजे आत्मस्थिती, आणि त्याचं कळणं म्हणजे सत्संग, आणि त्याची ज्ञानाची ज्योत पेटवणं म्हणजे अंतरंगता बुद्धीला प्राप्त होणं. ते अंतरात जाते आत्मस्वरूपाकडे, त्याला अंतरंग म्हणतात. कुठं काय कुठं काय खुलल्या जाते, एका ठिकाणी सगळं मिळत नसतं, नाही मिळत. आयुष्याच्या टप्प्यावर कधी काय मिळतं, बंगला, कधी सोनं, कधी त्रास, कधी दुःख, कधी सुख. हे जसं तुमच्या प्रारब्धाने मिळतं तसं ज्ञानाने तुम्हाला तुम्ही कोण कळतं. हे प्रारब्धाचा खेळ आहे, हे ज्ञानाचा मेळ आहे. तो खेळ प्रारब्धाचा, हा मेळ ज्ञानाचा, हा सोहळा सुखाचा, ही भेट परमात्म्याची, ही अनुभूती ज्ञानाची आणि प्रतीती आनंदाच्या सुगंधाची. आनंद होतो सतत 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 सतत, कारण त्या भेद संपलेला असतो ना. भेदात दुःख आहे, अभेदात सुख आहे. वृत्तीच्या बाधानंतर परम सुख आहे. तिथं फक्त तो आहे, सगळं समाप्त आहे. त्याचं नाव आत्मबोधाची स्थिती हृदयानं अनुभवली. केवळ तो, आणि त्याचा अनुभव म्हणजे वृत्ती वाचून. मग मनाला तो कोण आहे? तो आहे, तो माझ्यात आहे, मी तोच आहे, हे शब्द संपलेला आहे. इथं अनुभूती आहे. सतत अभ्यास, चिंतन, वैराग्याला धारण, हे बुद्धीचे अलंकार आहेत, ज्या श्रवणातून तिला संत घालतात. कधी गीतेचा अलंकार, कधी वेदाचा अलंकार, कधी विचारसागरचा अलंकार, कधी पंचकरणाचा, आणि शेवटी दागिना मोक्षाचा परमसुखाचा देतात. संपले अलंकार. कळत नाही आपल्याला, कळत नाही म्हणून तर अज्ञान सिद्ध झालं ना. कळाल्यावर अज्ञान सिद्धच होत नव्हतं ना, देहभाव उत्पन्न होताच नव्हता ना, जडाला प्रेम उतू येत नव्हतं ना, येत नव्हतं होतो. कालचा प्रसंग सांगते. नावेत बसत तर ती मैया अशी वरी उचलून खळा खळा तर तुषार उडत होते अंगावर, दणात दण आमच्या तुषारा मॅडम बाजूला बसले.
आमच्या खाली 3 फूट नाव असती, 4 फूट आणि आम्ही मध्ये नावेत, आणि तिथं नाव सुरू झाले की काय तुषार वरी यायले, मोठे मोठे कल्लोळ धनाधन माझ्या बाजूला, बाकी सगळे लांब होते माझ्यापासून.
लक्ष्मीच्या सांगा.
ती म्हणली माई, म्हणलं काय तुमची वाणी तपस्वी आहे, कस काय म्हणलं. मी त्यांना म्हणलं माई बसा इथं माझ्या बाजूला. सगळे चालले पुढे, म्हणलं ताई बसा ना, मारवाडी होते सगळे, मारवाडीच अर्धे परत माझ्या संग बसा. बसले, सगळा भरणा गेला पुढं, नाव सुरू झाली. आणि जेव्हा ते समुद्राचा गंगेचं जिथं मिलन होतं त्याच्या पुढून तुषार आले, आधी नाही आली. जिथं संगम होता त्याच्या पुढे नाव गेली. जे समुद्र असा वरी उखळायला आणि आमच्या अंगावर पाणी झाडायला, ही बाई जर खुश झाली म्हणजे मैने बोलू नाही, ही वाणी तपस्विनी आहे. काठ येत नाही, शेवटचा टोक तोपर्यंत समुद्र असा छलांग वरी मारत होता आणि आमच्या अंगावर नवऱ्याचं पाणी झाडत होता. खरंच पण एक दोघं म्हणले तिथं पाणी असं उखळ्यावं असं तिथं तरी फुट वरी येऊन अंगावर पडू लागला आमच्या सतत 15 मिनिटाला 20 मिनिटाला, कारण 2.5 तास प्रवास होता मध्ये, कधी बाहेर निघाल नाही आपल्या ते काय माहित नाही बघा. मग तिचा ओहापोहा करताना ज्ञानोबाराय अर्जुनाला संबोधित करताना जे श्रवण जगताला देतात आणि बुद्धीला स्थिर करून त्या ठिकाणी परमात्म्याचे दर्शन करण्यासाठी दैवी संपत्ती प्रगट कर, आसुर संपत्तीचा नाश कर. आसुर संपत्ती कशी आहे आणि ती कशी तुला कोणीकडे नेती त्याचं चिंतन आजपासून सुरू आहे. चला, त्यांच्याकडे दैवी संपत्तीचा उगम आहे ना अर्जुना, मग ही मुक्तिरूपी ज्ञानरूपी मुक्ती त्या बाळाला गुणकुसुमाच्या माळा असलेल्या बाळाला गळ्यात माळ घालती. कोणती माळ घालती? मुक्तीची. किती साधी भाषा आहे पल्लेवार.
हो माऊली.
घेऊन मुक्ती बाळा, मुक्तिरूपी बाळ झालेल्या बुद्धीला ही मुक्ती स्वतः जाऊन वरती माळ घालती आणि जवळ घेती, माझे म्हणते तू रूपात घडणे ती. वैराग्य निरपेक्षाच्या गळा गिवसीत असे, वैराग्याच्या गळा गिवसीत असे, ज्यांच्या ठिकाणी वैराग्य धगधगीत पेटलेले, दैवी संपत्ती गुण फुलासारखे एक एक उगवलेले, अशा बघा ऐका आपण तुमच्याकडे येऊ एक मिनिट हा, खाली वर झाले.
निरपेक्षाचा गळा, ज्याचा अंतःकरण अपेक्षा रहित आहे, कुठली अपेक्षा नाही, कुठली वासना नाही, कुठला विकार नाही, आसुर संपत्ती नाही, भगवंताची ओळख झाल्याशिवाय थांबायचं नाही. प्राणज्योत भगवंताच्या साठी प्राप्तीसाठी तगमग करते, अंतःकरण बेभान होते, वेदाचं ज्ञान आत घेते, संतांच्या सभेत मन जाते, मी कोण आहे त्याला कळते, तेव्हा अंतःकरण बेभान होते, वेदाच्या ज्ञानात रमते आणि गीतेच्या बोधात ते डुलते आणि वेदाच्या गंगेत ते मन न्हाते, तेव्हा ती मुक्ती त्या निरपेक्ष गळ्याला शोधत शोधत येती आणि वैराग्य तिथं पाहती आणि त्याला मुक्तीची माळ घालती. प्रेरणा गिवसीत हुडकती ती हुडकती, असा कोण आहे, असा कोण आहे, असा कोण आहे.
हम्म. तिलाच कोणी भेटत, तिला गिऱ्हाईक नाही, तिला गिराईक नाही कोणी, म्हणून ती शोधत येईल.
गिवसी
बघा किती सुंदर सांगितलं.
ज्योती 26 दैवी संपत्तीच्या गुणाची ज्योत त्याच्या हृदयात पेटवली ज्या साधकानं, असा मुक्तीला योग्य झाला, अधिकार संपन्न झाला, मुक्ती मोक्षासाठी सुसज्ज झाला, त्याच्याकडे मुक्ती येऊन बसली. आई क्या समज में?
हो माऊली.
कुसुमाची माळा हे घेऊन मुक्ती झाले नाही का, की 26 गुण ज्योती ही उजळून आरती, 26 गुण ज्योती ही उजळून आरती. 26 गुणाची ज्योत पेटल्या गेली, दैवी संपत्तीची गुणाची ज्योत ज्या आरतीमध्ये पेटली आहे ते हृदय आरती झालं, तिथे ज्योत पेटली आणि ते हृदय आरती आहे. 26 गुण ज्योती ज्या हृदयाचीच पंचारती झाली त्याच्यामध्ये गुणाची ज्योत पेटली आणि ती ओवाळ्या गेली भगवंताला कर्या. कळतं का काही माती दगड काय लिहून ठेवले माऊलीनं, नुसते बोट भरून बेजार आणि मलाच नाव ठेवतात बायका. मग तिथं भगवंत प्रगटल ना. काय खोटं बोलते ह्या आयुष्यासाठी बरबटलेल्या सुख दुःखानं प्रारब्ध पेटलं, हे बरबटलं सुख दुःख समोर बेंदाड. काय आहे तिथं? सुख बी चांगलं नाही, दुःख बी चांगलं नाही, पाप बी चांगलं नाही, पुण्य बी चांगलं नाही. एक लोखंडाची बेडी, एक सोन्याची बेडी, पण दोन्ही बेडीच. एक चांगल्याकडे जन्म देते, एक वाईटाकडे नेती. पण जन्माभाव कुठं होतो? माती वळण. संसार झूट आहे, संपूर्ण 60 वळांडलं, आता तरी नीट वागावं, स्वतःचं कल्याण करावं, दानधर्म करावा आणि तो दानधर्म आपल्याला पवित्रसाठी कामी येतो. आता ह्या महिन्यामध्ये गुरुजीची पुण्यतिथी आहे, सगळ्या साधकाला निरीक्षण सांगायले 100 घडेल दिव्य 26 गुणाची ज्योत तिथं हृदयात पेटली जाते. दया, क्षमा, औदार्य, शांती, सुख, आत्मलिंग, शांतीचं लिंग. आणि ज्या ठिकाणी दान, धर्म, शांतता, निर्दयता, अभयता, अहिंसता, अलुप्त असं अमानित्व, अदिंबित्व असे ज्या नाना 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 गुणाला आपण उत्पन्न करतो ना, तर तो साधक असतो. आणि गुणाला सोडून संसारात फिरतो, डुरडुर करतो, आपलं वृत्ती बदलत नाही, ते संसारी असतात. साधक कधीच बनत नाहीत ते. त्यांच्यामध्ये परिवर्तन नाही, त्याच्यामध्ये श्रवणाची भक्तीचा उगम नाही, ज्यांच्या हृदयामध्ये विवेकाची ज्योत नाही, ज्यांना आत्मचिंतनाची ओढ नाही आणि जे आत्मचिंतन हृदयामध्ये साठवत नाहीत, ज्यांना त्या चिंतनासाठी त्यांचा प्राण तगमग होत नाही आणि ज्यांची बुद्धीची किंमया फार कमी आहे, अभ्यास जास्त करत नाहीत. का करत नाहीत ते मला माहित नाही, मी ते उत्तर देऊ शकत नाही, कारण त्याची मला माहितीच नाही, कारण मी अभ्यास कधी कमी पडू दिला नाही. मला त्याची योग्यता मी काय मांडू? ज्याला अभ्यास करायची आवड नाही, ज्याला वैराग्यासाठी सवड नाही, ज्याला संसार अति आवडतो ते पापी असतो, आणि ज्याला संसार सोडा वाटतो तो अधिकारी असतो. जो विवेकाला प्राप्त करण्यासाठी सार आणि आसाराला प्रगट करण्यासाठी अंतःकरण झिजवतो, बुद्धीला घासतो आणि ज्ञानासाठी तो जगतो, संतासोबत असतो आणि वेदाच्या ज्ञानासाठी तो जगतो आणि गीतेच्या बोधात तो रमतो आणि नाना जो वेदाच्या ज्ञानाचा राशी तो साठवतो हृदयात, कारण त्याला एकच मार्ग माहिती, मुक्तीचा, भक्तीचा, ईश्वर प्राप्तीचा. यासाठी त्याचं जीवन जगण्यासाठी तो काल घालतो. संसार त्याचा बाजूला गेलेला असतो, मोह त्याचा संपलेला असतो, वृत्ती विरागमय असती, पूर्ण विरागी म्हणजे वैराग्य. तिथं वासना, कामना, मोह नाही. ते तिथून बाजूला गेलेले असतात, निघून गेलेले असतात दूर. मोहाला तिथं थारा नाही, वासनेचा उगम नाही, तिथं विकाराला सत्ता नाही, जागा नाही. अशी भूमिका हृदयाची असती, तो ब्रह्मवेत्ता असतो. म्हणून अशा महात्म्याला, आम्ही अशा लोकांना महाराज म्हणतो, महात्मा नाही, नाही, कदापि नाही. जिथं जगाचं कल्याण व्हावं लागतं, ज्याला स्वतःचं धन पण काही कुठे माहित नसतं, कुणाची ओढ राहिलेली नसती, फक्त भगवंत प्राप्तीसाठी प्राण त्याचा तळमळत असतो. म्हणून 26 गुणाच्या प्राण ज्योत तयार केली आहे ना, 26 गुणाची ज्योती, ही गुण आणि ती प्राण ज्योत एकत्र येतात. नीट आहे का बाबांनो? 26 गुण आणि तो साधकाचा प्राण एकत्र आले, त्याला प्राण ज्योत म्हटले माऊलींना. पण वाचते ऐका, तुम्ही नीट वाचत नाही पुन्हा पुन्हा की 26 गुण ज्योती ही उजळवणी आरती, हृदय उजळल्या गेलं. कळालं का? घाण झालत अवगुणानं, वासनेनं, पाप, मोहानं, भेदानं, विकारानं, हे काय झालं तर घाण झालं, त्याला उजळलं 26 गुणानं. 26 गुण ज्योती उजळवणी आरती. बघा आता पुढचं, गीता आत्मया निजपती, गीता आत्मया निजपती. मॅडम, आधी फोड करतो का कधी आपण? गीतेमध्ये आत्मस्वरूपारूपी पती त्या बुद्धीला देणार. ही गीता आहे 18 अध्याय. केळं वाटल्यानं दूध वाटल्यानं होतं का मोक्ष? हव्यास नुसता देखावा, शोचा बाजार. मला बोलले की म्हणते बोलती असं करून घे ना. किती केळं आले, मोसंबी आले, सगळं आले याच्यामध्ये. अहो आहे पुण्यच आहे, काय करायची पुण्य ते? हे करून घ्या ना, मग वाटा केळ. केळ वाटते का? मी बोललो की मला वाटते का पुन्हा? तर बोल वाटून घेते मी. या बघा, वाचा का काऊन का बसल्या बरं? आत्मया निजपती निरंजना आली गीता. नीट खाली मुंडके करा गीतेकडं. गीता आत्मया निजपती, निज म्हणजे आत्मा, आपला आत्मा कोण आहे? गीतेमध्ये प्रगट केलेला कृष्ण परमात्म्याने गीतेच्या बोधातून आत्मरूप तुमचा आत्मा. ऐका, गीता आत्मया निजपती निरंजना आली. ती 18 रूपी गीता प्रगट झाली आणि आत्मरूपी पतीला ओवाळायला सुरुवात झाली. काय कळतं का हो याच्यातलं तुम्हाला? की अध्याय शिकून घ्या. मी हजारदा ओरडते, अर्धा माझं कोण कुणी कुत्र मांजर बी ऐकत नाही माझं. माणसं तर लांबची बात आहे. नाही कुणाची ममता येत नाही, कुणासाठी धावून काम करा वाटत नाही. शरीर झिजतं ना आपलं. सोफ्यावर बसायचं आणि झोपायचं आणि खायचं बदाम आणि काजू खा, सो जाओ, खा सो जाओ. काहीतरी कष्ट कर घे धोंड्या लोकाचे. वरी नेऊन ठेवायचं लाकडावर पुन्हा याला कुंटल लाकडावर जायचं तुला, लक्षात ठेव की. याला काय जप होती, याला काजू खाऊ घालती, याच्याकडून काम करून घे ना. घाल काजू घाल, बदाम घाल, त्याला अत्तर लाव, लाव सगळं लाव, पण त्याला मोक्षाला घाल ना. मधला लिंग देहाचा वाद कर ना. सूक्ष्म देह कोण आहे ओळखून घे ना. स्थूल देहाचा संबंध टाक ना. मध्ये परमात्मा बसला तिथं थांब ना. वृत्तीला बाजूला कर ना. विवेकाला बोलवायचं, वृत्तीला बाजूला करायचं, सारा आसाराला शोधायचं, आसारातून निघायचं, भगवंताला बघायचं, आत्मरूप बनायचं, गीतेच्या ज्ञानात रमायचं, वेदाचं सुख भोगायचं, संताच्या पायाजवळ रमायचं आणि स्वतःला ओळखायचं, देहभावाला टाकायचं, आत्मरंगात रंगायचं आणि सुगंधाचा आनंद लुटायचा, मोक्षाचा आनंद वाटायचा. हे कधी करायचं? पाकिट करते काजूचे बदामाचे.
पाकिट कर की मोक्षाचे, काजू बदामाचे कर, गीतेचं पाकिट, गोवीचं पाकिट, गोपाचं पाकिट, गाथ्याचं एखादं अभंगाचं पाकिट कर बरं, कर बरं एखादं पाकिट. राम कृष्ण नामी हे दोन्ही साजिरे, हृदय मंदिरे स्मरा काय. राम कृष्ण नामी हे दोन्ही साजिरे, हृदय मंदिरे स्मराकारे. आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. ज्ञानदेव ज्ञानी रामकृष्ण माळा, हृदय जिवाळा श्रीमूर्ती हृदया, श्रीमूर्ती हृदया. आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सो. टाइम झाला आमचा. अन्नम देव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर.